नमस्कार मैत्रिणींनो, ब्रेड म्हटला तर सगळ्यांनाच आवडतो आणि ब्रेडचे विविध प्रकारसुद्धा सगळ्यांना आवडतात. त्यातल्या त्यात आपण स्वतः केलेला ब्रेड असेल तर त्याचा आनंद हा काही औरच आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर सगळ्या मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वात प्रथम एक बाऊल घेतलेला आहे आणि एक कप कोमट दूध घेतलेलं आहे. बोटाने आपण सहज चेक करू शकू असंच तापमान दुधाचं हवं आहे. कोमट दुधात दोन टेबलस्पून भरून साखर टाकलेली आहे. दुधात साखर छानपैकी मिक्स करून घेऊ. दुधात साखर मिक्स झाली आहे. आता एक टीस्पून आपण ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेणार आहोत आणि ते देखील दुधामध्ये मिक्स करणार आहोत. ईस्ट दुधामध्ये छान मिक्स करून झाले. आता ईस्ट ॲक्टिव्ह होण्यासाठी दहा मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून देऊ. आता आपण ब्रेड तयार करण्यासाठी दोन कप बारीक रवा घेत आहोत. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. दोन कप आणि वरती दोन टेबलस्पून असा रवा मी घेतलेला आहे. वरती दोन टेबलस्पून रवा का घेतला आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. रवा छान मिक्सरमध्ये एक मिनिटभर फिरून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिक्सरमध्ये रवा फिरवल्यामुळे त्याचा टेक्स्चर फारच छान झालेला आहे आणि असंच टेक्स्चर आपल्याला ब्रेड बनवण्यासाठी पाहिजे आहे. आता आपण जे दोन टेबलस्पून रवा टाकलेला होता जास्तीचा, तो दोन टेबलस्पून रवा काढून घेत आहोत. तुम्ही पाहू शकतात ईस्ट आपलं छान ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता हे दूध आणि ईस्टचं मिश्रण आपण रव्यात टाकून छान मिक्स करून घेऊयात. रवा आणि ईस्टचं मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण एक टीस्पून मीठ टाकत आहोत. लक्षात ठेवा, ह्याच स्टेजला आपल्याला मीठ टाकायचं आहे, नाहीतर ईस्ट हे आपलं ॲक्टिव्ह होत नाही. यासाठी आपल्याला दोन टेबलस्पून तेल लागणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण थोडे थोडे तेल टाकून मिश्रण छान हलवून घेऊयात. लक्षात ठेवा, आत्तापर्यंत आपण दोन टीस्पूनच तेल वापरलेले आहे.
तेल टाकून पीठ छान हलवून घेतलेले आहे. आता ते पाच मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ, म्हणजे तेल त्याच्यामध्ये छान मुरले जाईल आणि पीठ आपले छान तयार होईल. तुम्ही पाहू शकता पीठ आपले छान तयार झालेले आहे. आता ते एका परातीत आपण काढून घेऊयात. आता परातीत छानपैकी पीठ काढून घेतलेले आहे. आता त्याला तेल लावून लावून छान मळून घेणार आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ छान मसलून घ्यायचे आहे. थोडे थोडे तेल टाकून आपल्या तळहाताच्या साहाय्याने पीठ छान मळून घ्यायचे आहे. मधून मधून त्याला थोडेसे पटकायचे देखील आहे, म्हणजे पिठामध्ये छान लवचिकता निर्माण होते. ही क्रिया दहा ते बारा मिनिटं करायची आहे. पीठ आपले तयार झाले आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घेतला आहे आणि दोन्ही हातांनी पीठ छान स्ट्रेच करून बघितलेले आहे. बघा, ओढताना आता पिठामध्ये स्ट्रेचिंग निर्माण होत नाहीये, पीठ लगेच तुटते, म्हणजे पीठ अजून आपल्याला मळण्याची गरज आहे. पीठ पुन्हा मळून घेतले आणि पुन्हा एक गोळा घेऊन चेक करून बघितले. आता पीठ छान स्ट्रेच होत आहे, पण तरी पण थोड्या वेळाने त्याला ते तुटतं आहे. तर थोडंसं अजून एक दोन मिनटं तरी पीठ परत छान मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पीठ फारच छान तयार झाले आहे. अगदी पातळ पदार्थाचा तयार झालेला आहे. पीठ आपले छान तयार झालेले आहे. आता त्याला एअरटाईट डब्यात ठेवून त्याच्यावर तेल लावून घेऊ आणि उबदार जागी त्याला ठेवून देऊ, म्हणजे ते छान फर्मंट होईल. पीठ फर्मंट होण्यासाठी दोन तास तरी लागतील. दोन तासानंतर पीठ आपले छान फर्मंट झालेले आहे. आता त्यावर आपण बाजूला ठेवलेले पीठ टाकू आणि एक पंच मारून त्यामधली सगळी हवा काढून घेऊ. पुन्हा पिठाला तेल लावून परत पीठ छानपैकी मळून घेऊ. पीठ आपलं तयार होते तोपर्यंत आपण मोल्ड तयार करून घेऊ. मोल्डच्या मध्ये मी बटर पेपर लावला आहे आणि सगळ्या साईडनी तेल लावून घेत आहे. आपले छान मऊ आणि सैलसर पीठ तयार झालेले आहे. आता बाजूला ठेवलेले पीठ घेऊन आपण त्याच्या साहाय्याने पीठ लाटून घेऊयात. पीठ आपल्याला असेच मऊ आणि करताना ते थोडं चिकट चिकट असेल तरच तसंच पीठ आपल्याला ब्रेडसाठी पाहिजे आहे. लाटताना पीठ आपल्याला खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, असे मीडियमच पाहिजे आहे. मला पोळपाटवर पीठ लाटताना जागा पुरत नाही म्हणून मी अर्धे अर्धे पीठ लाटून घेतले. आता लाटलेल्या पिठाचा छान टाईट असा रोल करून घेऊ. प्रत्येक वळकटीनंतर पिठाला छान चिमट्या काढून काढून पीठ मस्त पॅक करून घ्यायचे, नाहीतर त्यात हवा भरेल.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच तुम्ही पिठाचा छानपैकी असा रोल करून घ्या. तुम्ही पाहू शकता पीठ सगळ्या साईडनी छान पॅक करून घेतलेले आहे. आता त्यावर तेल लावून घेतलेले आहे. आता हे पीठ बरोबर मोल्डच्या मापा एवढेच झालेले आहे. मोल्डमध्ये टाकून ते पीठ सगळ्या साईडनी थोडे थोडे दाबून घेऊया. नंतर मोल्डवर ठेवल्यावर पिठावर पुन्हा एकदा तेल लावून घेतलेले आहे. पुन्हा मोल्डला झाकण लावून ते एका तासासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मोल्डमध्ये ठेवलेले पीठ हे पुन्हा छान फर्मंट झालेले आहे. आता या पिठावर साखर घालून घेतलेले दूध लावून घेत आहे. छानपैकी थोडीशी तीळ देखील लावून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलोंजी देखील लावू शकता. ब्रेड बेक करण्यासाठी आधीच मी पातेल्यामध्ये मीठ टाकून ते गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपण ज्या भांड्यामध्ये ब्रेड करण्यासाठी ठेवले आहे ते त्यामध्ये ठेवून पुन्हा तीस मिनिटांसाठी ते बेक करायला ठेवत आहोत. तीस मिनिटांनंतर बघा ब्रेड आपला फारच छान फुललेला आहे. प्रोसेस खूप मोठी आहे पण सोपी आहे, पण रिझल्ट हा फारच छान आहे. अगदी बघून तुम्हाला फारच आनंद होईल. आता आपण स्टिक घालून बघूया. बघा ब्रेड फारच छान शिजलेला आहे. फक्त आपण तो गॅसवर करतो म्हणून त्याचे वरची लेअर जी आहे ती पांढरी आपल्याला दिसत आहे. तीस मिनिटांनंतर ब्रेड काढून घेतला आहे आणि त्यावर तेल लावून घेत आहे, म्हणजे वरची बाजू त्याची कडक होणार नाही. आता ब्रेड गार होऊ देत, त्यासाठी त्यावर कॉटनचा एक कपडा ओला करून तो घट्ट पिळून त्यावर झाकून ठेवायचा, म्हणजे ब्रेड हा अतिशय मऊ राहतो. चला तर पंधरा मिनिटं झालेत, ब्रेड आपला गार झाला आहे. आता ब्रेडला डिमोल्ड करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता डिमोल्ड करताना ब्रेड किती सहजच हातावर आलेला आहे आणि ब्रेडला कलर देखील किती छान आलेला आहे. पहा ब्रेड किती सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. आता मी तुम्हाला ब्रेड कट करून दाखवते.
पहा किती छान कट झालेला आहे आणि ब्रेडच्या स्लाइसचं टेक्स्चर पण किती छान आहे. अगदी विकतचा ब्रेड असतो अगदी तसाच आहे. ब्रेड हा आपल्याला अतिशय आवडतो, पण मैद्याचा ब्रेड हा आपल्याला नको असतो, म्हणून हा रव्याचा ब्रेड तुम्ही नक्की तयार करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. रव्याच्या ब्रेडची रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.